Next, thank you. तर ये हमारा छोटा सा ऑफिस है और ताइवान में. ये सब पूरे अपनी सब आपके इसके इसके सब हो रहा है. नेक्स्ट, नेक्स्ट, नेक्स्ट. हे गो हे आमचे हे मेन फाउंडर आहेत. हे एकोणीसशे अडुसष्टपासून हे यांनी टरबूज, खरबूज आणि पपयामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं आहे आणि पूर्ण जगाला खूप चांगल्या व्हरायटी दिलेल्या आहेत, पण आज ते नाही आहेत. हे जे ऑफिस आहे ते पुण्यातलं हेड ऑफिस आहे सर. आणि हे ऑफिस हे Known-You Seed companies नाही, तिथं बसलेल्या सर्वांचं ऑफिस आहे सर. हे सर्वांसाठी आम्ही ऑफिस बांधलेलं आहे की जेणेकरून आमचं ज्यावेळेस सीड येत होतं, आमची कंपनी तुम्हाला वेळेत सीड देऊ शकत नव्हती, कारण आमचं तिथं इन्फ्रास्ट्रक्चर खूप छोटं होतं दोन रूमचं. पण आम्ही सांगितलं की सर, आम्ही शेतकऱ्याला खूप चांगलं बियाणं द्यायचं आहे, सर्व्हिस द्यायची तर ऑफिस झालं पाहिजे. कधीही तुम्ही पुण्यामध्ये आला तर तुम्ही आमच्या ऑफिसला हक्कानं येऊन हक्कानं येऊ शकताय, कारण अधिकार याच्यावरती अधिकार सर्व तुमच्या शेतकऱ्यांचा आहे. नेक्स्ट. त्यासाठी आमची मॅनपॉवर पण वाढलेली आहे आणि ही कंपनी ऑल ओव्हर इंडियामध्ये कंपनी काम करते. आमचं हेड ऑफिस पुण्यामध्ये आहे. एकोणीसशे नव्याण्णवपासून इंडियामध्ये आलेली आहे आणि जवळपास आमचे एकशे पन्नास लोक आपल्या सर्व सेवेसाठी आम्ही कधीबी तत्पर आहोत. आणि आमचं प्रत्येक स्टेट वाईज ब्रँच ऑफिस आहे, प्रत्येक स्टेट वाईज. तर सर आता बघितलं पपई क्रॉप सर वीस वर्षापूर्वी ही स्टेज होती. रेलेरी सातशे शहाऐंशी तीच व्हरायटी आहे, तिच्यामध्ये जेनेटिक पोटेन्शियल एवढं उत्पादन द्यायची क्षमता आहे. आणि हे हे वीस वर्षापूर्वी पिकाची जमिनी आपल्या एकदम हेल्दी होत्या, अगदी आरो हेल्दी होत्या. व्हायरसचा प्रेशर त्यावेळेस बिलकुल नव्हता, आपला खर्च कमी होता, उत्पादन जास्त होतं, इन्कम चांगलं होतं, हे आपल्याला सगळं मिळत होतं. पण त्या पिकाला ड्रस्ट लागली गेली. आजची जर सिच्युएशन बघितली तर ऑलमोस्ट ऐंशी नव्वद टक्के परिस्थिती ही आलेली आहे. आज पपई म्हणलं की शेतकरी व्हायरस डोक्यामध्ये आलाय. हे कशामुळे झालंय तर सॉईलचं हेल्थ, एक मिनिट, स्वा एक मिनिट, सॉईल हेल्थ, जमिनीचं आरोग्य बिघडलं आहे, व्हायरसचा प्रेशर खूप वाढलेला आहे, आपली कॉस्ट वाढली, खर्च कमी झाला आहे, आपला अनुभव वाढला आहे, पण उत्पादन आपलं कमी झालंय. कशामुळे झालं असं वाटतंय? काय असेल त्याचं कारण सांगू शकता इथं कोणी? तर त्याचे जे रिझन्स आहेत मला वाटतं इथे करू. आजची जर सिच्युएशन बघितली तर फ्लावर ड्रॉपिंग आणि फ्रूट सेटिंग ही महत्त्वाची समस्या तयार झालेली आहे शेतकऱ्यांसमोर. त्याच्यानंतर व्हायरस, व्हायरस कशामुळे येतोय आणि एकदम किडी आणि रोगाचा प्रेशर खूप वाढलेला आहे. दुसरी गोष्ट हवामान बदल, अबायोटिक स्ट्रेस, हवामान बदल. आतापर्यंत आपण हवामानाचा विचार करत नव्हतो, पण इथून पुढच्या काळामध्ये आपल्या शेतीसाठी हवामानाचा विचार करावाच लागेल. हवामान हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट आपल्या जमिनीचा पी एच आणि ई सी वाढला आहे. सर्व जमिनीचे पी एच ई सी वाढले, त्यामुळे जमीन आपल्या एकदम कॉम्पॅक्ट झालेली आहे. न्यूट्रिशन अवेलेबिलिटी, जमिनीमध्ये अन्नद्रव्याची उपलब्धता कमी झाली किंवा इनबॅलन्स झालेली आहे. पुअर मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी, जसं आपल्या किचनमध्ये म्हणतो ना राशन, आणि ते राशन असेल तर त्याला जो बनवणारा आचारी, तसे जमिनीमधले जे उपयुक्त जीवाणू आणि बुरशी हे जे ॲक्टिव्हिटी कमी झाली म्हणजे संख्याच नाही आहे तिथं. आणि हे सगळं कशामुळं झालंय? हे ऑर्गॅनिक कार्बन झिरो पॉईंट तीन टक्क्यावरती आला आहे, जो चार ते पाच टक्के असायला पाहिजे. हे सगळं ही जमीन आजारी पडल्यामुळं सगळे हे कारणं जी सगळी झालीत ना, हे जमिनीच, आपली जमीनच आजारी पडली सर. जर जमीन एखादी माताच आजारी असेल तर त्याला जन्मणारं मूलसुद्धा पुढं तेवढं स्ट्रॉंग होत नाही. जमीन ही माध्यम आहे. तुम्ही पपई लावा, केळी लावा किंवा लावू नका किंवा कुठलंही पीक घ्या, तुम्हाला ही जमीन हा महत्त्वाचा पार्ट आहे. हे वेगवेगळ्या भागातील हे सर्व शिंदे साहेबांनी ऑल ओव्हर इंडिया वेगवेगळ्या झोन वाईज फिरून हे जमिनीचे असे प्रकार झालेले आहेत. हा जमीन खूप महत्त्वाचा विषय आहे. इथं जर बघितली सर, जमीन चांगली कशी असायला पाहिजे, आदर्श जमिनीचं तुमच्या जमिनीमध्ये पंचवीस टक्के हवा, पंचवीस टक्के पाणी, पंचेचाळीस टक्के तुमचं हे पाहिजे सेंद्रिय काय खनिज आणि पाच टक्के ऑर्गॅनिक मॅटर असायला पाहिजे. पण हे तसं नाही आहे. ही सिच्युएशन जर लाल बघितले, ऑल ओव्हर इंडियाचा डेटा सदुसष्ट टक्के जमिनी ह्या ऑर्गॅनिक कार्बन नाहीसा झाला आहे झिरो पॉईंट दोन ते तीन टक्केवरती. म्हणजे आपण जर आजारी पडलो तर आपण सलाईनवरती, तशा ह्या जमिनी अगदी सलाईनवरती जगतायत. आणि जो किती असायला पाहिजे, चार ते पाच टक्के, ह्या त्यामध्ये महाराष्ट्रसुद्धा आहे.
एक मिनिट.